नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत शेतकऱ्यांना सूचना, 15 एप्रिलपर्यंत हे काम करून घ्या, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. राज्य शासन शेतकऱ्यांच्या हितासाठी विविध योजना राबवत असते. या योजनांचा लाभ घेण्यासाठी सरकारने आता शेतकरी ओळखपत्र अनिवार्य केले आहे. 15 एप्रिल 2025पासून शेतकरी ओळखपत्र नसल्यास कोणतीही कृषी योजना लागू होणार नाही. त्यामुळे त्यांनी अजून आपले ओळखपत्र तयार केलेले नाही त्यांनी लवकरात लवकर ते मिळवणे आवश्यक आहे. शेतकरी ओळखपत्राचे महत्त्व. राज्य सरकार आणि कृषी विभागाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र आवश्यक आहे. या ओळखपत्राद्वारे शेतकऱ्यांची सर्व माहिती व शेती पिकांची नोंद ॲग्रीस्टॅक या ऑनलाईन प्रणालीशी जोडली जाणार आहे. त्यामुळे योजनांचा लाभ अधिक सुकर आणि पारदर्शकपणे मिळू शकणार आहे. शेतकरी ओळखपत्र कसे मिळवावे? ग्रामस्तरावरील ग्राहक सेवा केंद्रात भेट देऊन अर्ज करता येतो. ग्राम कृषी विकास समिती किंवा तालुका कृषी कार्यालयात देखील हे ओळखपत्र मिळवता येईल. अर्ज करताना शेताची माहिती, आधार कार्ड व आवश्यक कागदपत्रे सोबत घ्यावीत. महत्त्वाची सूचना, सरकारच्या निर्देशानुसार 15 एप्रिल 2025 नंतर शेतकरी ओळखपत्र नसलेल्या शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या कोणत्याही योजनांचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे वेळेत ही प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.